Good morning, Mumbai. Welcome to our new show, Bapu का मैजिक.
बोले तो 100 साल पहले अपन की कंट्री में एक मस्त आदमी आया था, मोहनदास करमचंद गांधी.
बापू ने हमें जीने का सही तरीका सिखाया था, पर आज हम सब भूल गए हैं.
तुम ये समझो कि इस वक्त बापू अपन के साथ स्टूडियो में बैठे है. तुम्हारी लाइफ में कोई भी लोचा हो अपन को बोलो, अपन गांधीगिरी से सॉल्व करेगा.
लगे रहो मुन्नाभाई मधला हा डायलॉग. पण हीच गांधीगिरी जर कोणी कारागृहात शिक्षा भोगून आलेला बंदीजन करू लागला तर? महाराष्ट्रातील असा एक अवलिया आहे ज्याची पार्श्वभूमी ही गुन्हेगारीची होती. तो वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये कारागृहात गुन्ह्याच्या शिक्षाही भोगून आलेला आहे. पण या कारागृहात अशी काही जादू झाली की या तरुणाचं जीवन बदलून गेलं. मुंबईच्या लक्ष्मण तुकाराम गोळे या तरुणाची ही लक्षवेधी कहाणी. लक्ष्मण 16 वर्षांचा असताना त्याचं एका मोठ्या माणसाशी भांडण झालं. त्या माणसाने लक्ष्मणवर हात उचलल्यानंतर त्याचा राग अनावर झाला आणि वस्ताऱ्याने त्याने त्या माणसावर सपासप वार केले.
तो वो मुझे गाली वाली देने लग गया माँ बहन पर. गुस्सा आ गया, वो मार दिया उसको, वस्त्र ले आया, मार दिया.
त्यावेळी लक्ष्मण अल्पवयीन होता. त्याला रिमांड होममध्ये पाठवलं गेलं. पण त्यावेळी रिमांड होमची संकल्पना फारशी रूढ नव्हती. त्यामुळे त्याला थेट ऑर्थर रोडच्या कारागृहात पाठवण्यात आलं. या गुन्ह्याची शिक्षा भोगत असताना कारागृहात त्याची ओळख अन्य गुन्हेगारांशी झाली. अमर नाईक, अश्विन नाईक, छोटा राजन यांच्या गँगचे काही लोक कुठल्या ना कुठल्या गुन्ह्यांखाली या कारागृहात शिक्षा भोगत होते. या गुन्हेगारांच्या संपर्कात आल्यानंतर काही काळासाठी तेच लक्ष्मणचे गुरु झाले. त्यांच्याकडून लक्ष्मणला शिकायला मिळालं. हे लोक क्राईम कसं करतात, मर्डर केसमध्ये चार्जशीट किती दिवसांनी मिळते, वकील कसे मॅनेज करता येतो, हप्ते कसे वसूल करतात, हप्ते कसे सेट करतात, कुठल्या गुन्ह्यात किती रुपयांची जामीन असते, जामीन किती दिवसात मिळतो, सेशन कोर्ट म्हणजे काय, थोडक्यात गुन्हेगारी विश्वाची ओळख त्याला या जेलमध्ये झाली.
फिर वो जेल केस हो गई, पुलिस स्टेशन आ गया, अंदर गया. फिर अंदर जाने के बाद वहाँ के लोकल क्रिमिनल थे, वो लोग मिल गए, उनके साथ कांटेक्ट हो गया और फिर
त्यामुळे त्याला जेल ही जेल नाही तर घर वाटायला लागलं.
ना जाना, अरे आना जाना, आना जाना, जेल खाना जेल हमारा घर, कोर्ट कचेरी ससुरवाड़ी अब काहे का डर, मत छेड़ भांगड़े वाली, मत छेड़ भांगड़े वाली, तेरी गुलाबी साड़ी, छूटेंगे फिर मिलेंगे, छूटेंगे फिर लुटेंगे.
लक्ष्मणची गुन्हेगारी वृत्ती दिवसेंदिवस वाढत होती. कारागृहातून बाहेर आल्यानंतर आपल्यावरील अन्यायाचा बदला घेण्याचं त्याने ठरवलं. त्यासाठी त्याने अन्य गुन्हेगारांशी हात मिळवणी केली. खंडणी, वसुली असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्याच्या हातून घडू लागले. याच काळात आणखी एका प्रकारात त्यांना कारागृहात जावं लागलं. तेथे सर्वोदय संस्थेनं दिलेलं सत्याचे प्रयोग हे पुस्तक त्याच्या हाती लागलं.
सत्याचे प्रयोग कधी करता येतात का? असे प्रयोग करणं कधी शक्य आहे का? असे प्रश्न लक्ष्मणला पडले आणि त्याने सत्याचे प्रयोग पुस्तक एका दिवसात वाचून काढलं. हे पुस्तक वाचल्यानंतर त्याचं आयुष्यच बदलून गेलं. गांधी विचारांनी तो अतिशय प्रभावित झाला. गांधीजी बनून जगणं आपल्याला शक्य नाही, पण गांधीजींच्या विचाराने आपल्याला जगता येईल. अनेकांच्या आयुष्यामध्ये गांधीजींचे केवळ विचार प्रकाश टाकू शकतात हे त्याला गांधीजींचं पुस्तक वाचून कळलं. त्यातून प्रेरणा घेऊन लक्ष्मण गोळे यांनी सर्वोदय मंडळाची गांधी शांती परीक्षा दिली. या परीक्षेने त्यांचे विचार अधिक प्रगल्भ केले. त्यानंतर लक्ष्मण गोळे यांनी आता आपले जीवन पूर्णतः गांधी विचारांना वाहून दिलंय. आज ते गांधीजींचे विचार मांडणारे तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात. ते ठिकठिकाणी शाळा, कॉलेज, कार्यक्रमांमध्ये जाऊन गांधीजींचे विचार पोहोचवतात, जागृती घडवून आणतात. आज ते संपूर्ण राज्यभर गांधीजींच्या विचारांचा प्रसार करीत आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीनिमित्त सप्रेम मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट कसा वाटला नक्की कळवा. पुढच्या वेळी एका वेगळ्या विषयावर पुन्हा भेटूया. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.